श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे शनी अमावस्या आणि या दिवशी आपल्याला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे, कारण की उद्याची अमावस्या ही कार्तिक अमावस्या आहे आणि अत्यंत महत्त्वाची आहे, शनिवारी आलेली आहे. तर आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी तुरटीचा हा उपाय सर्वांनी करायचा आहे. उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. तर आपल्याला एक तुरटीचा खडा इथे ठेवायचा आहे की ज्याने आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी नांदेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य दुःख नष्ट होईल, त्याचबरोबर सर्व अडचणीतून सुटका होईल. तर आपल्याला तुरटीचा खडा कुठे ठेवायचा आहे, तुरटीचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, तुरटी कुठे ठेवायची आणि तुरटी अगदी तुम्ही पाच दहा रुपयाची देखील आणली तरी आपल्याला उपायासाठी बस होणार आहे. तुरटी काही जास्त फारशी महाग नाही, पण वास्तुशास्त्रामध्ये तुरटीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तुरटी ही उपायासाठी तसेच एखाद्या रोगावरती ही खूप काम करते. त्यासाठी आपल्याला तुरटीचा हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, कारण की अमावस्या आहे, शनी अमावस्या आहे, कार्तिक अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला हा तुरटीचा उपाय करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर सर्वात अगोदर शनी अमावस्याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती. दर्श अमावस्या म्हणजे शनी अमावस्या. तीस डिसेंबरला शनिवारी दहा वाजून तीस मिनिटाला ही अमावस्या सुरू होणार असून रविवारी सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर शनी अमावस्या म्हणजे अमावस्या तिथीला शनिवारला येणारा दिवस. हिंदू पंचांगानुसार अमावस्या तिथी प्रत्येक महिन्यात येते, परंतु जेव्हा ती शनिवारी येते तेव्हा अमावस्येला शनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवशी शनी देवतेची विशेष पूजा व उपाय केले जातात, शा ज्यामुळे शनीच्या दुष्परिणामापासून संरक्षण मिळतं आणि जीवनात आपल्या सुख, शांती, समृद्धी येते. तर शनी अमावस्येचे महत्त्व हे नव्वद टक्के लोकांना माहीत नाही. शनी अमावस्येचे महत्त्व बघूया. तर शनी देवतेची पूजा, या दिवशी शनी देवतेची पूजा केल्याने शनीच्या दुष्परिणामापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर दान धर्म, शनी अमावस्येला दान धर्माचे विशेष अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना दान करणे, पितरांना तर्पण करणे आणि पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थस्थानी स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर पितर पूजा, या दिवशी पितरांची पूजा करून त्यांना तर्पण दिल्यास पित पितृदोष आपला कमी होतो आणि पूर्वजांची आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद लाभत जातो आपल्याला. शनी अमावस्येला व्रत ठेवून शनी देवतेची पूजा केली जाते. या व्रतात शनीच्या मंत्रांचा जप केला जातो. तेलाचा दीपक लाव लावणे आणि दानधर्माचे पालन करणे आवश्यक असतं. शनी अमावस्या तिथी ही शनी ग्रहाच्या प्रभावाशी संबंधित आहे. या दिवशी शनी ग्रहाच्या सकारात्मक प्रभावासाठी पूजा केली जाते, ज्यामुळे जीवनातील आपल्या अडचणी अडथळे कमी होतात आणि सुख समृद्धी धन पैसा हा येऊ लागतो. धार्मिक दृष्टिकोनातून शनी अमावस्या तिथी ही पितरांची पूजा, दानधर्म आणि शनी देवता देवतेची पूजा करण्यासाठी उपयुक्त मानली जाते. या दिवशी केलेल्या धार्मिक क्रियाकलापा कलापापामुळे पुण्य मिळते आणि जीवनात सुख शांती येते आणि आपल्याला कोणत्याच अडचणींचा दुःखांचा सामना देखील करावा लागत नाही. त्याचबरोबर शनी अमावस्या तिथी सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची आहे. या दिवशी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यामुळे समाजातील एकता आणि सांस्कृतिक वारसा टिकून राहतो. आणि शनी अमावस्या तिथी ही ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची आहे, कारण या दिवशी अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत, ज्यामुळे या तिथीला विशेष स्थान प्राप्त झालं आहे. शनी ग्रहाला कर्मफलदाता आणि न्यायाधीश असं देखील मानलं जातं. हा ग्रह मानवाच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फल प्रदान करतो. शनी शनिदेवांचा शुभ प्रभाव जीवनात यश, समृद्धी आणि स्थिरता आणतो, तर अशुभ प्रभाव अडचणी निर्माण करू शकतात. तर आता बघा, हा आता तुरटीचा खडा कुठे ठेवावा? तर सर्वात अगोदर तु तुरटीचा खडा हा नवीन असावा, आपल्याला चांगला घ्यायचा आहे, म्हणजे स्वच्छ असावा. त्याला गंगाजलाने एका पवित्र पाण्याने आपल्याला धुवून पुसून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर त्या खड्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा आपल्याला लावायच्या आहे. त्यानंतर तुरटीचा खडा ठेवण्यापूर्वी आपल्याला देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ओम शनेश्वराय नम या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, ओम शनेश्वराय नम. तर या दोनपैकी तुम्ही कोणत्याही ठिकाणी तुरटीचा खडा ठेवू शकता. तर तुरटीचा खडा तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ ठेवायचा आहे. यामुळे घरात येणारी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहते. खडा घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला आपल्याला ठेवायचा आहे. एखाद्या वाटीमध्ये, काचेची वाटी घ्या किंवा स्टीलची तुम्ही वाटी घेतली तरी देखील चालणार आहे. शक्यतो काचेचीच वाटीचा वापर करा, परंतु तिला थोडं जपायचं आहे, फुटणार नाही आपल्याला अशा ठिकाणी व्यवस्थित ठिकाणी ठेवायची आहे. खडा दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवायचा आहे, कारण कारण ही राहू आणि शनीची दिशा आहे. किंवा मग खडा तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या कपाटात तुम्हाला ठेवायचा आहे, कारण याने लक्ष्मी माता ही घरात स्थिर राहते. त्याचबरोबर घरात नेहमी सुख शांतीचं वातावरण निर्माण होतं. तुरटीचा खडा वापरण्याचे फायदे: नकारात्मक ऊर्जा दूर होते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेतल्यामुळे घरामध्ये नेहमी शांतता आणि सकारात्मक वातावरण राहतं. त्याचबरोबर आर्थिक समस्या कमी होतात. तुरटीचा खडा पैशांची चांगली गुंतवणूक आणि आर्थिक प्रगतीमध्ये मदत देखील करतो. सुख समृद्धी येते. लक्ष्मी मातेची कृपा अखंड आपल्या घरावरती राहते. शनी दोष कमी होतो. शनी अमावस्येच्या दिवशी तुरटीचा खडा ठेवणे शनीच्या दुष्परिणामापासून संरक्षण होते. लक्षात असू द्या, तुरटीचा खडा ठेवल्यानंतर तो आपल्याला हलवायचा नाही. घरातील कोणत्याही सदस्याने त्याचा अपमान देखील करायचा नाही किंवा अपवित्रता होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्याची आपल्याला नियमित पूजा आणि देखभाल करायची आहे, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर दर शनिवारी तुरटीचा खडा पवित्र पाण्याने धुवून त्याच्यावर आपल्याला तर थोडंसं तेलाचा थेंब, काळे तीळ किंवा हळद कुंकू आपल्याला वाहायचं आहे, अर्पण करायचं आहे. घरातील वातावरण स्वच्छ ठेवावं आणि पूजेची सातत्य सातत्य ठेवायची आहे आपल्याला. तर असा होता हा उपाय. एक वेळ नक्की करून बघा, नशिबात जे नाही ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल, नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.